राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माढा येथील आमदार अभिजित पाटील यांच्या साखर कारखान्यात 1 कोटी 10 लाखाची ऑनलाईन फसवणूक झाल्याची घटना घडली आहे. धाराशिवमधील साखर कारखान्यात ही ऑनलाईन फसवणूक झाल्याचा प्रकार घडला आहे. धाराशिव कारखान्याचे चेअरमन असल्याचे भासवत 1 कोटी 10 लाखाची ऑनलाईन फसवणूक नेमकी कशी झाली, जाणून घ्या काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
मिळालेल्या माहितीनुसार चोराखळी येथील धाराशिव कारखान्याचे बाबासाहेब कचरू वाडेकर यांची फसवणूक झाली आहे. त्यांच्या बँक खात्यावर ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करायला लावत ही फसवणूक झाली आहे. कारखान्याचे MD Amar Patil असल्याचे भासवत तसेच अमर पाटील यांचा फोटो DPला ठेवत फसवणूक केली आहे. कारखान्याचे MD Amar Patil हे आमदार अभिजित पाटील यांचे बंधू आहेत. अभिजित पाटील हे माढापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांचे 5 साखर कारखाने असून यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी येथे एक त्यांचा साखर कारखाना आहे. या कारखान्यात ही घटना घडली आहे. या प्रकरणी धाराशिव सायबर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीच्या शोधात सायबर पोलिसांकडून पथक तैनात करण्यात आले आहे.